नमस्कार, मी वैष्णवी. एक छान कविता वाचली, तीचा अंत व्हावा. आता ती कोण आहे हे तुम्हीच ओळखा. आपल्या रस्त्यातला अडथळा नात्याला लागलेला शाप आहे ती. लख पौर्णिमेचा चंद्र आपला, पण त्याला लागलेला डाग आहे ती. ऊब देणाऱ्या शेकोटीचा वणवा करणारी आग आहे ती. अस्तित्व आपण नाकारलं तिचं, पण आयुष्याचा भाग आहे ती. सुरेल आपल्या जीवनातला बिभत्स असा राग आहे ती. जळल्यापरी विस्तव आपण, तरी त्याच्यावरची राख आहे ती. ती कोणी व्यक्ती नाही बरं का, ती कोणी व्यक्ती नाही तर बुरसटलेल्या विचारांच्या आत आहे ती. आपल्या प्रेमाच्या कुंपणाला तोडणारी खरी जात आहे ती. तिच्यामुळे कधी पुन्हा प्रेमाचा लिलाव न व्हावा, त्या प्रेमाच्या कुंपणाला जपायला आधी तीचा अंत व्हावा. उच्च स्तरेचे ते म्हणतात त्यांच्या हुकुमालाही मिळणारी दाद आहे ती. त्या एका खुर्चीच्या हक्कासाठी आरक्षणरूपी वाद आहे ती. काहींसाठी मान तर काहींची शान आहे ती. काहींची जाण तर काहींचा अपमान आहे ती. ती प्रेमात होती अडथळा, पण राजकारणातही आहे ती. पेटवल्यात कित्येक दंगली तिने, अशांतीचे दुसरं नाव आहे ती. सर्वसामान्यावर मानसिकरित्या सातत्याने होणारा घात आहे ती. जन्माआधीच दर्जा ठरवणारी खरी जात आहे ती. नको त्या दंगली आता, समानच हक्क मिळावा. देश महासत्ता व्हायला आधी तीचा अंत व्हावा. वर्चस्व उभे करून धारण आहे ती. एकाचे दोन देश होण्याचं कारण आहे ती. मान मिळवून देणारी असा चमत्कारिक वेद आहे ती. धर्मासह रंगातही कळणारी भेद आहे ती. कधी हिरव्या शालीत तर कधी भगव्या झेंड्यात आहे ती. कधी केसरी चादरीत तर कधी हिरव्या चुड्यात आहे ती. अंधश्रद्धेरूपी प्रत्येकाच्या मनात आहे ती. साजऱ्या होणाऱ्या आज प्रत्येक सणात आहे ती. साक्षात देवांमध्येही फूट पाडेल असं शस्त्र आहे ती. खरंच आपली पात्र ठरवणारी मोठं ब्रह्मास्त्र आहे ती. prem, रंग, राजकारण यांचा जिवंत रूपी मरण आहे ती. आपला देश मागं राहण्याचं बहुतेक कारण आहे ती. नको ते भेद समाजात, आता एकीचा देव पुरावा. पण त्या एकीचं बळ दाटायला आधी तीचा अंत व्हावा, आधी तीचा अंत व्हावा. धन्यवाद.